आज क्लाउड किचनमध्ये सकाळी सकाळी पहिलं पुलावाची सुरुवात केली. अर्धा तास तांदूळ निथळला, मग तो शिजवून घेतला, अर्धं झाकण लावून ठेवलं. मग इकडे सगळ्या भाज्या ज्या पुलावात घालतात त्या जरा परतून घेतल्या. बटाटे उकडायला घेतले, उकडले, सालं काढली, आलं मिरची लसूण, नंतर मीठ, साखर, लिंबू, कोथिंबीर असं सगळं घालून आणि कच्चा कांदा असं घालून छान सारण तयार करून ठेवलं. सगळं ताजं ताजं वापरलं. नंतर मीठ थोडं कमी वाटलं म्हणून थोडं जास्त घातलं. पुलाव तयार आहे, प्लेट्स तयार आहेत डिलिव्हरी देण्यासाठी. आता बटाटेवड्याचे छान आकार देऊन वडे तयार करून ठेवले. ते थोडा वेळ जोपर्यंत पुलावाचं उरलेलं काम करत होते तोपर्यंत असेच परातीत टेबलवर ठेवले, त्यामुळे ते छान वाळले गेले आणि मग नंतर तळताना सोपं पडलं. इकडे नारळ, कोथिंबीर, लसूण, मिरची, साखर, दही अशी चटणी केली. इकडे जो भात होता तो उकडले शि शिजवलेला भात भाज्यांमध्ये मिक्स केला. क्वांटिटी खूप असल्यामुळे दोन भांडी वापरावी लागली. मग ते सगळं नंतर एकत्र पण केलं आणि हलकेच वाफवून घेतलं. आंघोळ केल्याशिवाय मी काम करत नाही. आणि रात्री सगळा ओटा स्वच्छ आवरून ठेवला, सगळी भांडी घासून ठेवली, कारण सकाळी सकाळी वेळच नसतो. सू शेफनी खूप मदत केली आणि त्यामुळे माझं साडे अकराला पहिली डिलिव्हरी निघाली. Sous chef is very good. Sous chef हा नेहमी एक्सपर्ट लागतो की ज्याला सगळं येतं, कारण आपल्याला नाही जमलं एखादी गोष्ट करायला तर नुसतं सांगितल्यावरती जमलं करता आलं पाहिजे. So your partner is very important in kitchen. तर आता ते सगळं ती मॅच्युरिटी लागते, स्वयंपाकाची आवड लागते आणि समजून घ्यावं लागतं. तर असं सगळं झालं. मग आज अगदी सगळं प्रमाणात झालं. यावेळेला मी पातेलं ते वडे तळायला पातेलं छोटं घेतलं, कारण नाही तर मागच्या वेळेला तेल थोडंसं मी टाकून दिलं, कारण एकदा तळलेलं तेल मी परत वापरत नाही, कारण उगाच त्रा जे पैसे देऊन घेतात त्यांना त्रास नको आणि तसंही मी खात नाही, त्यामुळे ते आज अगदी प्रमाणातच बसलं. थोडंसं वेस्टेज होतं पण ते that is okay. पण जे पैसे देऊन घेतात त्यांना कसं सगळं चांगलं चांगलं मिळालं पाहिजे असा माझा कटाक्ष असतो. तर बटाटेवडे छान तळले. पहिलं तयार झाल्यावर पहिल्या ऑर्डरमध्ये शिरा नको होता, त्यामुळे चार बटाटेवडे झाल्यावर, तीन बटाटेवडे झाल्यावर आणि शिरा तयार आपलं पुलाव तयार झाल्यावरतीच मी पहिली डिलिव्हरी दिली. मग दुसऱ्या डिलिव्हरीमध्ये बटाटेवडे जास्त तळावे लागले, ते तळले, मग ते दिलं. मग अजून एक डिलिव्हरी तर काकूचीच होती, त्यामुळे शांतपणे दिली, पण तरी तिला पण ती बा साडेबारापर्यंत मिळाली. आता डाळीच्या पिठामध्ये थोडंसं गरम गरम तेल घातलं, चिमूटभर सोडा पण घातला. यावेळेस पण जम्बो बटाटेवडेच झाले. मला वाटतं मला ह्याच्यापेक्षा लहान नाही करता येत. आणि ठीक आहे, लोक पैसे देतात तर मोठे बटाटेवडे तर मोठे बटाटेवडे. मग नारळाची चटणी पण छान दिली आहे, कोथिंबीर घालून, मीठ, साखर, लसूण आणि लिंबू नाही पिळलं कारण दही घालायचं होतं. जवळजवळ त्या चटणीमध्ये अर्धा लिटर दही बसलं. मग आता असं छान पॅकिंग केलं, शिऱ्यावरती बदाम बेदाणे घातले, पॅकिंग तयार. मग एका सुनबाईनी हाँगकाँगवरनं सासऱ्यांसाठी ऑर्डर केली ती, म्हणून तिच्यासाठी हा व्हिडिओ पण काढला की शिरा कसा आहे.